Happy birthday Sai.
Thank you.
Happy birthday Sai.
Thank you.
काय द्यायचं गिफ्ट?
चॉकलेटचा box.
Box मागायला.
Happy birthday Sai.
Thank you.
Happy birthday Sai.
Thank you.
सईला काय गिफ्ट देणार?
काय घ्यायचं?
सायकल.
चलो सायकल लेने के लिए.
आहा. तर आज आहे की नाही सईचा कितवा बर्थडे सई?
नववा.
नववा बर्थडे आज सईचा. आणि सई कशी दिसतीये कमेंट करून नक्की सांगा. ह्या वेळेस आहे की नाही आम्ही जाणून बुजून असा खूप कसला ड्रेस घेतला नाही सई. सईला असा अनकम्फर्टेबल वाटणारा असा लेहंगा टाईप वगैरे तसला काही ड्रेस घेतला नाही, कारण की सईला ना तसे कपडे फक्त तेवढ्या कार्यक्रमापुरतेच घालते आणि परत काय करते मग घालतच नाही, घालायचंच बंद करते. तर तिला असे मऊ मऊ आणि कम्फर्टेबल कपडे लागतात, तर त्याच्यामुळे म्हटलं चला हे अशाच पद्धतीचा ड्रेस यावेळेस घेतलेला आहे. सईचा आहे आजचा नववा बर्थडे, तर तुमच्या सगळ्यांकडून सुद्धा मी सईला विश करते हॅपी बर्थडे.
Thank you.
चला तर सईचा आजचा आहे ना स्पेशल असा दिवस आपण सगळेजण मिळून आणखीन जास्त स्पेशल करूयात. सईला डब्याला काय ते तुम्हाला दाखवते. तर इथं बघा सईच्या बर्थडेच्या स्पेशल कशी तयारी चालू आहे.
Red भला खबाब.
इकडं काकी करते सँडविचची तयारी आणि मी केलं इथं सईला स्पेशल असे कटलेट. आणि याच्या आतमध्ये जे फिलिंग आहे ना ते वेगळं आहे बरं का.
मग मला इथे एक दे.
आणि सई फर्स्ट टाइम ही रेसिपी ट्राय करणार आहे. होय सई,
हम्म.
सईला आवडेल का? आता बघा सई कशी.
कशी दिसती सांगा कमेंट करून.
तर सईचा आहे ना आजचा स्पेशल मेनू म्हणजे तिच्या आवडीचं हे सँडविच केलेलं आहे, पोटॅटोवरून बटाटा सँडविच, पोटॅटो सँडविच. <laughs> आणि इथं हे कटलेट, तर हे आहेत ना एक असंच छोटंसं केलेलं आहे आतमधून अशा पद्धतीचं, याच्या आतमध्ये पनीरचं स्टफिंग घातलेलं आहे. आणि याच्यासोबत चटणी करायची होती तर ती म्हणली नको, मला फक्त टोमॅटो सॉस सोबत खायचं आहे. तर म्हटलं चला ह्या दोन्हीसाठी म्हणजे सँडविचला पण टोमॅटो सॉस होईल आणि त्याला सुद्धा, असं म्हणून म्हटलं तिला एकच द्यावं, कारण की इतके सगळे डब्बे पण ती नेत नाही. सईची व्हॅन आली. दिवाळीला गौरी गणपतीला जरी चकलीच्या भाजणीला जास्त ऑर्डर असली ना तरी आता ऑफ सीझन सुद्धा याला थोडी थोडी ऑर्डर असतेच. आणि ऑर्डर आहे म्हटल्यानंतर हे क-, ह्या गोष्टी कंप्लीट करणं भागच पडतं. तर इथं बघा खमंग अशी म्हणजे ही छोटीशीच बॅच तयार केलेली आहे, कारण की सध्या ऑफ सीझन आहे, पण मग जे लोक ऑर्डर करतात त्यांना तरी तो पदार्थ मिळालाच पाहिजे. तर त्याच्यासाठी आजच्या दिवसामध्ये ही छोटीशी बॅच भाजून घेतलेली आहे. आता आपण गिरणीमध्ये दळायला टाकूया.
सई तर गेली, आता ह्यांच्यासाठी मिल्कशेक करते. तर त्याच्यासाठी आहे ना केळी होती, केळी काल रात्री एक पाहुणे आलते त्यांनी आणली होती. तर जारमध्ये अगोदरच दूध घेतलेलं आहे आणि एक अख्खी केळी आणि यासोबतच आहे ना मी टाकणार आहे. आता याच्यामध्ये तर आपण ड्रायफ्रुट्स वगैरे टाकतोच, तर त्याला एक छान असा पर्याय ते म्हणजे आपला हा ड्रायफ्रूटचा लाडू. याच्यामध्ये खजूर आणि विलायचीचा फ्लेवर सोबत सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स आहेत. तर हा अगोदरच क्रश केलेलाच आहे, तर त्याच्यामुळे हा एक लाडू मी याच्यामध्ये टाकणार आहे की ज्याच्यामुळे आपला जो मिल्कशेक आहे ना तो छान अशा पद्धतीचा तयार होईल. थोडासा मध. मी तुम्हाला म्हटलेलं ना राधाचा दुसरा चॅनल आहे, हाच तो चॅनल माहिती आहे का. तिचं काय चाललंय माहिती आहे का, स्नॅप ठेवायचं चाललंय. स्नॅपवरती आमचा इतका जीव आहे ना, आम्ही सकाळ संध्याकाळ, आम्ही सकाळी काय म्हणजे कुठला चहा पिलोय, कुठल्या चहा पत्तीचा पिलोय ती सुद्धा राधिका ठेवते माहिती आहे का.
असं काही नाही.
<laughs> सकाळचा चहा, संध्याकाळचा चहा, सकाळचं जेवण, नाश्ता जे काही असेल ना ते सगळं आमचं स्नॅपवरती जातं माहिती आहे का. तर इथं बघा खास स्नॅपसाठी अशा पद्धतीचं सगळं सेटअप करण्यात आलेलं आहे. आणि आता राधिकाचं अपडेट झालेलं आहे, आता पुढची कामं.
आणि हे एवढं सगळं माझं नाहीये बरं का.
हा, आणि फक्त स्नॅप पुरतं असतं बरं का हे. तिनं तिचं सँडविच तिकडं बाजूला काढून ठेवलेलं आहे, कारण की तिला टोमॅटो सॉस आवडत नाही. आणि जेवताना तर असं ताट गच्च भरून घेते बिचारी, आणि परत सगळं रिकामं करायचं आणि आमच्या ताटात द्यायचं.
हे सगळं आहे भाऊजींचं, फक्त स्नॅपवर आमचं आहे.
<laughs>
आहे का नाही होती? कोणता ठेवायचा नका चमच्याने एकत्र एक एकात एक एकात एक.
मम्मी येणार आहे का, पप्पा मम्मी दरवेळेस येतात, पण ह्या वेळेस पप्पा पण म्हटले मी येत नाही, मम्मीवरच काम भागून घ्या. तर राधिकाचं प्लॅनिंग चाललंय की आपण गेम खेळूया, बघूयात गेम खेळतो का नाही. आम्हाला इतका कंटाळा आलाय की आम्ही आणखी स्वयंपाक सुद्धा केला नाहीये. <laughs>
बरोबर, आम्ही आळशी.
मग काय तर बरोबर बरोबर आम्ही आळशी व्हायला लागलो. काय होतं ते पोरांचा बर्थडे म्हटलं ना अगोदरच स्वयंपाक करून ठेवलेला परवडतो, कारण की म्हणजे नाही म्हणलं छोटा बर्थडे म्हटलं तरी ते मुलं येणार, तर कालवा, ते पोरांनी ऐकायचं नाही घरातल्या पण आपल्या काही, आणि मग ते असं उगाच असं खूप जास्त वेळ एक तासाचा बर्थडे दोन तासावरती होतो, आणि मग त्याच्यामुळे आपला स्वयंपाक हे ते तयार असलं म्हणजे मग परत नंतर संध्याकाळी उरकतं. तुम्हाला आता राणा जर आतमध्ये आला की नाही तर त्याचा अवतार तुम्हाला दिसेल. आज आमच्या इथला निकाल होता, अं, कसं जिल्हा परिषदेचे ना त्या निवडणुका होत्या ना, तर त्याच्यामुळे त्याचा आज निकाल जाहीर झाला. तर स्टँडवरती सगळे गुलाल खेळत होते, ते बघून राणा पण काय दुकानी जाऊन मस्तपैकी गुलाल खेळून आलेला आहे. ते नाचणाऱ्यांनी सगळ्यांनी गुलाल धुवून टाकले, पण राणा मात्र आणखीन गुलालातच आहे, घरातले कुंकू घेऊन जाते ते. <laughs> कसं आहे
आणि इकडे मिशी आल्यात, इकडे मिशी आल्यात.
कोण जिंकलं रानू? रानूला काय नाही फरक पडत, कोणी जिंकू. होय रानू, त्याला गुलाल खेळण्याची मतलब.
ह्यांच्या मामाला केलता ना फोन म्या.
होय विनोदला होय?
हां, सात सात हजार मत जास्त म्हणलं तुमच्या घरात.
हा हा.
म्हणलं हा बघितलं. आणि लाल गुलाल नाही का टाकू ते?
थोडं नाही का नीट?
Tata, see you. Village.
हे निघालं का?
एक तर व्यवस्थित पुढं बघून चालायचं असतं सई.
राणा बाजूला हो ना.
आता जायचं ना, आता जाऊ नको बाहेर तरी.
तीच की.
बापू माझं कुठे?
त्याला काय म्हणायचं, बर्थडे दिवशी दुखापत. कश काय पडली सई? एक मिनिट, सई कशी दिसते इकडे अलीकडे असे. सई कशी दिसते सांगा बर. छान दिसतीये ना? तिला सकाळचाच ड्रेस घालायचा होता खरं तर, पण तिनं आहे ना तर शाळेत आणि शाळेत आल्यावर पण दोन तास अंगावर ठेवलं आणि खूप घाण केला, त्याच्यामुळे म्हटलं असू देत, हा पण नवीनच हा घाल.
माझा कलर झाला की काय? ये ना, आम्ही येते ती कपडे बंद.
सई रानू इकडे चल. आता रानू बघा आमचा कसा खतरनाक तयार होतोय. थांबा बाबू.
दोन दोन म्हणते त्याला.
हो दोन्हीकडे दोन दोन. तिकडं कर, असं कर असं.
कशात रे?
भारी आहे की नाही?
ते गळ्यात दाव का बांधलंय?
दाखवलाय काय?
स्टाईल आहे म्हणा, स्टाईल.
तिथं आणखीन एक इथं टाय आहे. तसं नाही ओढायचं बाबू, तसं नाही ओढायचं.
आणखी एक आहे का टाय?
पोलीस.
नाही असं तर इथं काहीतरी होतं फुल, त्यांनी तोडलं.
थांबा, थोडी थोडी घे.
आणि ते वरचा फॅन हलव हलवतोय.
आधी फॅन थांबव, फॅन थांबव, फॅन थांबव, मी धरलाय फॅन थांबव.
फॅन थांबव, फॅन थांबव. कसं चालली आहे कसरत?
चल.
हा बापूला उचला, करक भरल.
थांबा.
हा आता जुळलं.
अरे येतोय हाताला वर.
हा येत येत.
थांबा. हा, थोडं थोडं ठेवायचं वर, थोडं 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 ठेव, थोडं थोडं, लय नको घेऊ.
नाही घेऊ देत की, त्याचा हात पोच.
बरं ठेव.
हा असं ठेव. हा
हा, आता बिघ थोडं.
अरे थांबा.
हे भिंगवायचं नाही. हा आज्यात आज्यात आज्यात, नाही तर तुमच्याच अंगावर पडल.
हा, असं कर.
सई दिदी राहिली बाजूला.
हळू हळू हळू, लय फिरवायचं नाही, एकच हे करायचं.
तिला माहिती आहे का पण?
हा
थांबू का एका जागी थांबू का रे ते?
हो का, असं नुसतं असा आडवा हात करते, थांबतोय लगेचच. हा
संपले.
हा हळूच. हा लगे पुढचं थांबव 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 थांबव. हा नाही ठेवतोय ती बरोबर त्याच्या ह्याने. कसं चाललंय सई दिदीसाठी? हा ह्यानी तर इन तर काढला पण लगेच, इन तर काढला पण ह्यानी लगेच.
बेताला घे. हा.
नाही बस, नाही बस.
लाईन असा जरा.
आणि तीन जण बसा. आणि एक जण मध्ये.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sai.
वरनं फुलं पडली.
तिला कळलं पण नाही.
अरे तिथं
Happy birthday, happy birthday.
तुम्हाला म्हणतो लोकाशीच आहे.
बर, द्यायचा द्यायचा.
परत म्हणतो.
मम्मा, हे माझ्या पुढं.
ही सई दिदी.
दोघांचं.
ये इकडं. आई. होय अहो, ते मेल्ट व्हायला लागलंय ना असं.
थांब थांब, कट करू नका आता, ओवाळायचंय सई तिला.
हे थांब रे राणू.
वर काट आहे काय ते?
पडली रे.
अय, मला चॉकलेट माझी या.
चॉकी दी काका.
मला दे.
काकाला चॉकलेट.
तुला काय जरा राणू, कट करू नको हा.
नाश्त्याची तयारी केली ना आणि
नाही मम्मी, मी ओ- तुम्ही ओवाळा, मी देते तुमच्या हातात.
सोय सईच्या बावलीला कसली सण वापरायच्या आणले तिला. कसलं बाळ आणले बघ की.
आता ते आंघोळच घालायची त्या बाळाला. रानू, आईकडे बघ, केकवर हाणशील. घे रानू.
हो.
तुला भाऊला आणायचा.
घरीच विसरलो.
रानूला भाऊला आणायचा.
भाऊला आणला पण
मुलगा आणायचा, मुलगा.
अगं, असंच म्हणते ती बघायला रडतंय म्हणून मी तुला देणार आहे. हा? हो, तेव्हा आणलंय. आता मी सई दिदीलाच देणार. इकडे बघ.
जा फुलं गोळा.
दिलं होय, बरं.
ये इकडे दादू.
इकडे बघ.
हे त्याला घे. हात लाव. केकला पटकन.
तुला बिस्किट पुढं आणलंय.
तिला ती बास्केट उचलायची आणि पळायचं होय काय? फुलाची बास्केट उचलायची आणि पळायचं.
अरे, इकडे बघा की.
सई, तू पुढं बघायचं असतं.
जा काकीकडं, काकीकडे जा.
इकडे ये इकडं.
ए ते
हा, इकडे इकडे.
हात लाईन.
धर.
हा, ओवाळ. दे. हो हो, धर बाबा.
तुला चॉकलेट दिली ना आता?
ए, आणू का त्याला?
कसलं बरं, उद्या आणू आपण काकांसंग जाऊ ना. आता कॅडबरी खा. बरं, आणि इकडे.
ए, ह्याला लावते.
तुझ्याकडे
इथं खिशात ठेव आणि एक तास खा.
हा, लावते.
राणाला लावा.
राणा, वरती बघा. राणा दादाचा हॅपी बर्थडे ना. एक राणा दादाचा केक आणि एक सई दादाचा.
आला की पुढच्या पुढल्या आठवड्यात तुला माहिती आहे.
कोणाचा?
रानाच्या बरोबर.
टाक पुन्हा ते वडे सोडू नको त्याला.
अहो ताई.
तांदूळ पातळ
ये इकडं.
ते लाडू घ्यायचा आहे.
हा, तात्पुरता नादी लागला.
दिलं काय?
आ आ.
हा हा मला वाटलं.
वडाल ते पुन्हा
शितू ई ताई.
धर हा. ओ, को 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 कसं आगाव आहे.
घे ती ताट हातात बस.
को कसं नाही करायचं बरोबर भाऊ.
वळायचं.
हे थुंकतंय आणि त्याच्याकडे चाललंय. तानू धर हे.
जरा कोण राहिले बाबा?
ताई मीच ओवाळायची राहिली आता.
आई मुली.
बस पडेल बाई हे खरं.
त्याला
तिला हाणतोय जाऊन चांगला.
आणते ते.
त्याला देते एक गोळा दे त्यातला.
ते लय राडा करल तो.
नको, लय राडा करीन.
ते लय राडा करल तो.
ते हां.
पाच मिनिटं इकडं बघ.
लय राडा करीन.
हा मग काय तर. बस रानू धर बाबू.
काकीला भेटत का सगळे लेकरं?
सई तशी का करते खाली बस वरती.
इथंच बसायचं गप.
ते हातावरच पुस ना सई.
बस गप.
हा.
मग मम्मी इकडे चाकू कापाय का?
हो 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 हो, ती मामा आली. झोपलाय हो त्यो.
लय लवकर झोपला वाज.
परत नाही, तिकडे गेलतो ना, करमाळा नाही फिरल्यामुळं झोपला.
हा.
दिवसभर.
बरं चल.
का तुमच्यामुळे आमचा खर्च वाचला.
होय ना.
फटाकडे वाचतात का नाही?
हा, तेवढा आहे.
हो बघा किती फटाकडे, फटाकडेच फटाकडे.
सईच्या बर्थडेला बघा फटाकडेच फटाकडे.
बरं झालं आजच निकाल लागला.
एक एक आम्ही घेऊन जातो आता.
आता तर पार्टी ठरली म्हणजे ठरली म्हणजे ठरली. आता सुट्टीच नाही हा. आता सुट्टीच नाही.
ओके, फिक्स मध्ये. अहो, मगाशी म्हणली निघते संध्याकाळी ना, अजून निघते.
नाही
मला मीच खाणार आहे आता पटना घरी जाऊन.
नाही नाही ह्यांचं आज निवांत होऊ दे की जरा. म्हणजे आपल्याला आपण कसं म्हणतो सुटसुटीत पार्टी.
गाईत गाईत नको. आव आव.
मग काय तर.
आता काय करतो
माझी बघ.
काय करते बघा दीदीला. जे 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 करते का
कुठे आहे माझा मोबाईल?
का हो तुमच्या ठेवला नाही?
कुठे टाकलं मी माझा मोबाईल?
राणा धर तुला मोबाईल कुठे ठेवला काय की?
तिथं असं ना.
हाय हाय. चिले पिले वाट बघत असतात ना कधी होतं. कोण राहिले झाले नाही.
नाही हा झाले झाले.
मम्मा आणि हे फोटो खराब करतात.
काकीचं लय होय काकीचं लय इम्पॉर्टंट स्नॅप चाललंय. गप्प बसा बाई, स्ट्रीक तुटली नाही पाहिजे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sai. Happy birthday to you.
काय चालू चालू गंभीर झाली.
Happy birthday dear Ranu.
बसा खाली आता.
Happy birthday Rana.
Rana
Happy birthday Sai.
हा, लाईनला बसा आता चला.
टाळ्या वाजवतात. जे
ए, लाईनला बसा चला.
जय.
जे पप्पा चालू त्यांचं.
बसा खाली बसा.
सानुडे धर.
ए, खाली बसा, लाईनला बसा.
आता इकडे पुढं.
सगळ्याला द्या.
जे
हा, बसा आता.
मी का पाच वाजता
हा, बसा लाईनला, लाईनला बसा.
हा
सई
आधी बारक्यांना द्या, बारक्यांना,
रानू धर बाबू.
बारक्यांना द्या आधी.
मग मी म्हणलं अगं तो झोप.
केक म्हणजे फर्स्ट टाइम आहे का केक?
आता
नाही, ते
हा थीम काय आहे केकची थीम?
बास्केट.
अच्छा, ओके, बास्केट, फुलांची बास्केट. ओके, त्याला घ्यायची.
न्यू करे घ्यायचं का तुला बिस्किट? घे.
घे.
नको आहे.
राडा केला ना.
ही नाही हा, ते लाडूच लगे बनवून आलं.
जड आहे, मी घेते ग बसा.
आम्ही केकची वाट बघतोय, आ करायला लागलो आम्ही तरी.
राधा, मी घेते, जड आहे.
हा, जड आहे तिकडे.
हा, ओके. वा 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 वा, खाते जमते खाऊ.
वा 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 म्हण की एकदा. अरे वा वा वा.
आता मीच घेणार आहे ना खाणार.
आणि यशसाठी
स्टार्ट हा.
यशसाठी
हो, येस साठी पण. अयो, शीतू त्याला का लय चिकट करल.
अय, तिच्या हातात नका काय देऊ, मला वाटतं दाखवते नुसते.
तू खा.
हा दे.
आम्हाला पण का?
हा, यशसाठी.
Thank you.
Yes साठी. हा दे, ह्याला दे, रोहितला दे.
मला मला नको मग.
नाही, तुम्ही दोघांनी मिळून एकत्र खावा.
शितूला नाही ना?
हे घे, दादूला दे.
तुला कोण दिली? काकी.
तुम्ही दोघांनी मिळून एकत्र खावा.
शितू काकी.
हे.
नको भैया, तुम्ही पण खा.
आणि राहिलेच तर देत.
हा, ही एंजूला दे.
तुम्ही दोघांनी एकत्र
थोडस बघ बरं काय करते चाट चाट.
अहो, ते हात हात लावेल त्याला.
सांगू दे. बर दे, बापूला दे.
आईस्क्रीम, दादूची आईस्क्रीम
बापू, तुम्ही दोघं
मग काय
घरी बनवलाय ना वाटतं वहिनींनी?
एकत्र खावा.
ए दे त्याला.
घरी केलेलं,
हा, रेसिपी टाकली होती ना.
किती राहिलेत मोज एकदा.
घरीच केलेलं.
छान छान आहे म्हणा.
काय झालं?
फुलांचं बनवलंय काहीतरी फुलाचं ना.
खाल्लंय खाल्लंय दाखवून खा.
पाच.
त्या मग ती दिसतं असं आळापर्यंत असं हलतं गाडी चालली की कोण आले लाल गाडी आली म्हणते.
ठेवू तिथं टेबलवरच.
दोन्ही हात लाव की आताच.
गाडी चालली मोठ्या आत नेऊन ठेवलं
ये कर शीतू,
बर्थडे करून लावलाय पण.
फुग्याला एकदा त्याला एकदा फुगा
तिलाच करायचंय.
अच्छा.
अडकव आत नेऊन.
हा, शेतू काकीची.
बर हे दे,
हात नेऊन मग जायचं आपल्याला घरी.
गाडी गाडी एक कुत्र लागतं का माकड ती असं हलतं बिलतं गाडीत बघितलं का
आता येते ना. बस.
बारक्या बाटल्यांवर घ्या.
तो? काय काय लोकांच्या आपल्या गाडीत.
होय, मग एक घे.
एक साडे चौक तिथं वरती ठेवा.
एवढं सगळं नको.
कोणाचा फोन खाताय तुम्ही? कोणाच्या वाटणीचं खाताय?
यस.
हे काय ठेवते एक्स्ट्रा वाटलं. मला खाऊ वाटलं म्हणून मी खायला लागलो.
चला.
तुम्हाला नाही काळजी आमच्या सासूबाईंना, आमच्या आईना आहे आमची काळजी.
गाणे द्या.
वा वा.
कोण दिलं सई दीदी?
स्टिक स्टिक वो घर को लेके जाने की.
इथं ठेव साईडला आणि राहू दे मग न्या. हा चला.
तुम्हाला शुभेच्छा दिल्यामुळे thank you.
होय. अरे हंती काय तुला? हंती काय तुला?
चला तर मग अशा पद्धतीनं हा होता सईचा आजचा कितवा बर्थडे सई?
नववा.
नीट ठेव.
कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
करू नाही आणि.
परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.